स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर जो उंबरठा असतो त्या उंबरठ्यावर पाणी शिंपडल्यामुळे काय होते याविषयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या कुटुंबाची म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये जी सुवासनी महिला असते ती त्या घराची लक्ष्मी असते आणि तिनं आपल्या कुटुंबामध्ये जे पण ती व्यक्ती, ती सुवासनी महिला जे पण काम करत असते त्या कामावर, त्या गोष्टींवर त्या कुटुंबाची प्रगती अवलंबून असते. त्या सुवासनी महिलानं आपल्या घरामध्ये काही पवित्र कामं म्हणजे जी शुभ कामं असतात ती जर तिनं त्या घरामध्ये केली तर त्या घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येते आणि त्या कुटुंबाची दिवसेंदिवस प्रगती होत जाते. तर ती जी सुवासनी महिला असते आणि तिच्याकडून जर काही अशुभ कामं त्या घरामध्ये घडत गेली तर त्या कुटुंबाची ही अधोगती असते. म्हणजे त्या कुटुंबामध्ये वादविवाद, आलेला पैसा टिकत नाही, पैशाचे प्रॉब्लेम निर्माण होतात आणि कुटुंबामधील प्रत्येक व्यक्ती ह्या कोणत्या ना कोणत्या गोष्टींवरून आपापसात वाद घालत राहतात. त्या कुटुंबामध्ये एक प्रकारची नकारात्मकता पसरलेली असते. त्या घरामध्ये थोडी शांतता नसते की ज्या घरामध्ये काही चुकीच्या गोष्टी किंवा अशुभ गोष्टी सुवासनी महिलेकडून घडत असतात. त्यामुळेच मी मगाशी पण तुम्हाला हेच म्हटलं की त्या घरातली जी सुवासनी महिला असते ती त्या घराची लक्ष्मी असते आणि तिने केलेल्या प्रत्येक कामावर त्या घराची प्रगती अवलंबून असते. तर जेव्हा त्या कुटुंबामध्ये काही वाईट गोष्टी घडत जातात त्यावेळेला त्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या गोष्टींवरून सतत आजारी पडत असते. त्या घरामध्ये वादविवाद वाढतात, त्या घरामध्ये पैशाचे प्रॉब्लेम निर्माण होतात, त्या घरामध्ये लक्ष्मी थोड्याही प्रमाणात स्थिर नसते, आलेला पैसा त्या घरामध्ये टिकत नाही. यासाठी प्रत्येक सुवासनी महिलेनं आपल्या घरामध्ये काही शुभ कामंही नक्कीच केली पाहिजेत की ज्यामुळं आपल्या घरामध्ये ही दिवसेंदिवस प्रगती होत जाईल, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येईल. यासाठी आपल्याला हे गोष्टी घरामध्ये करायच्या असतात. तर मी तुम्हाला मगाशी म्हटलं की आपल्या घरातील हुंबरट्यावर आपण सकाळी उठल्यावर पाणी का शिंपडतो? खूप अशा महिला आहेत, सुवासनी महिला आहेत, ते हे काम करतच नाहीत. त्या महिला फक्त त्यांच्या घरामध्ये जे त्यांचं देवा देवपूजा जी असते, सकाळचे जे नित्यच दिनचर्याची जी थोडीफार कामं असतात देवांची ती ते करतात, पण त्या घराच्या बाहेर हुंबरट्यावर पाणी टाकायला पूर्णपणे विसरतात आणि त्यामुळेच त्या कुटुंबामधील प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या गोष्टींवरून मतभेद तर निर्माण होतातच, शिवाय त्यांना कोणत्याच कामामध्ये यश येत नाही. त्या घरामध्ये पूर्णपणे नकारात्मकता पसरलेली असते. सुवासनी महिलां महिलांनी आपल्या उंबरट्यावर पाणी का शिंपडायचं?
तर बघा, आपण ज्या दिवशी सकाळी लवकर उठत असतो त्याच्या आदल्या दिवशी आपण आपली दारं खिडक्या पूर्णपणे बंद केलेल्या असतात आणि आपण सकाळी ते उघडा जातो. तर त्यावेळेला रात्रीचं काय असतं की रात्रीच्या वेळेला नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती ज्या असतात ना, त्यांनी आपल्या हुंबरट्यावर येऊन थांबलेल्या असतात त्या. आणि ज्या वेळेला आपण सकाळी पाणी न शिंपडता आपला दरवाजा जेव्हा आपण उघडतो त्यावेळेला त्या वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये लगेच प्रवेश करतात. आणि त्यांनी घरामध्ये प्रवेश केल्यानंतर काय होतं तर आपल्या घरामध्ये पूर्णपणे नकारात्मकता निर्माण होते. छोट्या मोठ्या गोष्टींवरून आपल्या घरामध्ये वादविवाद निर्माण होतात, घरामध्ये दरिद्रता येते, घरामधील प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या गोष्टींवर आजारी पडत राहते, कारण त्या घरामध्ये नकारात्मकता पूर्णपणे प्रवेश केलेला असते, वाईट शक्तीने त्या घरात प्रवेश केलेला असतो. आणि ज्या घरामध्ये वाईट शक्तीने, नकारात्मकतेने प्रवेश केलेला असतो त्या घरामध्ये तुम्ही थोडी तर तुम्हाला शांतता वाटेल का? कारण रात्री आपलं दार हे रात्रभर बंद असतं आणि जेव्हा आपण प्रथम दरवाजा उघडतो आपला प्रवेशद्वाराचा, त्यावेळेला ती प्रवे जी वाईट शक्ती आपल्या घरात लगेच प्रवेश करते आणि त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या घरात घडत जातात आणि आपल्या लक्षात येत नाही. तर तुम्हाला एक सांगते की सुवासनी महिला जी त्या घराची लक्ष्मी असते, की जिनं केलेल्या कामावर त्या कुटुंबाची प्रगती अवलंबून असते, त्यासाठी त्या महिलेनं काय करायचं तर सकाळी जेव्हा पण तुम्ही प्रथम लवकर उठणार आहात त्यावेळेला तुम्ही सकाळचा दरवाजा जो तो उघडता, प्रथम तुम्ही जेव्हा पण दरवाजा तुमचा उघडता त्यावेळेला तुम्हाला तिथे पाणी शिंपडायचं आहे. हुंबऱ्या उंबरठ्यावर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे आणि पूर्ण आपल्या ज्या प्रवेशद्वाराच्या फरशा असतात त्या सर्व पाणी शिंपडायचं आहे. पाणी मारून त्या धुवून घ्यायच्या आहेत, कारण रात्रभर तिथं वाईट शक्तीचा, वाईट ऊर्जेचा, नकारात्मकतेचा प्रवेश असतो आणि ज्यावेळेला आपण त्यांच्यावर हे पाणी शिंपडतो त्यावेळेला तिथं शांत होतात आणि तिथून त्या बाहेरच निघून जातात, वातावरणामध्ये त्या निघून जातात आणि त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. यासाठी प्रत्येक सुवासिनी महिलेनं प्रथम जेव्हा पण तुम्ही घरामध्ये लवकर उठता सकाळी, त्यावेळेला जेव्हा पण तुम्ही तुमचा दरवाजा उघडता सकाळी, तुम्ही जेव्हा पण प्रथम तुमचा प्रवेशद्वाराचा दरवाजा उघडता त्यावेळेला ह्या गोष्टी नक्कीच करा, कारण ह्यामुळेच आपल्या घराची प्रगती थांबलेली असते आणि तुमच्या त्या गोष्टी बारीक सारीक गोष्टी आपल्या लक्षात येत नाही. कारण वाईट शक्ती, नकारात्मकता ही आपल्या बाहेरच्या बाजूला खूप रात्रभर येऊन थांबलेली असते, तिनं त्या हुंबऱ्यावर प्रवेशच केलेला असतो आणि ज्यावेळेला जसा आपण दरवाजा उघडतो त्यावेळेला ह्या नकारात्मकता, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये लगेच प्रवेश करतात. यासाठी आपण जेव्हा प्रवेशद्वार उघड दरवाजा उघडणार त्यावेळेला नक्की तुम्ही पाणी शिंपडा, तुमच्या हुंबरट्यावर पाणी शिंपडा, तुमच्या दारामध्ये पूर्णपणे तुम्ही पाणी शिंपडा आणि त्याच्यानंतर तुम्ही हुंबरट्याची पूजा करून घ्या. आणि आपल्या ह्याच्यामध्ये पण सांगितलं बघा, हिंदू धर्मामध्ये पण सांगितलंय की आपल्या हुंबरट्याचं किती महत्त्व आहे, कारण हुंबरटा हा आपला प्रवेशद्वार असतो आणि इथूनच आपल्या घराची प्रगती असते. म्हणजे ज्या पण गोष्टी प्रवेश करत असतात त्या हुंबरट्यामधूनच प्रवेश करत असतात. आणि ज्या वेळेला आपण आपल्या घरामध्ये सकाळी उठल्यावर दिवा धूप आरती लावतो, देवाची पूजा करतो, महिला करतात, आणि शक्यतो तुम्हाला अजून एक सांगायचं की देवाची पूजा ही नक्की सुवासनी महिलाने तुमच्या घरामध्ये देवपूजा करा. काहींच्या घरामध्ये पुरुषही देवपूजा करत असतात, पण तुम्हाला जर कधी शक्य होत नसेल तर तुम्ही तसं करू शकता, पण शक्य होईल तेवढं सुवासनी महिलेनंच त्यांच्या घरामध्ये देवांची पूजाही नक्कीच करा, घरामध्ये करा. तर जेव्हा आपण घरामध्ये दिवा धूप आरती लावतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं, घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, घरामध्ये देवी वास निर्माण होतो, म्हणजे सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये देवी शक्ती निर्माण होते. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत नाही. आणि त्यासाठी तुम्हाला एक सांगते की तुम्ही तुमच्या घराच्या हुंबरट्याची सुद्धा तुम्हाला पूजन करून घ्यायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी तेव्हाच तेव्हाच आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते ज्या वेळेला लक्ष्मीला सुद्धा तो हुंबरटा जो सुशोभित आपण केलेला असतो ते बघूनच लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. यासाठी प्रत्येक सुवासनी महिलेने एवढ्या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवायचं की आपल्याला सकाळी उठल्यानंतर भले तुम्हाला एक वेळ तुमची देवपूजा करणं जरी शक्य त्या दिवशी झालं नाही काहीतरी कारणामुळे, पण तुम्ही तुमच्या हुंबरट्यावर आणि प्रवेशद्वारावर तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा तुम्ही दरवाजा उघडता त्यावेळेला तुम्हाला नक्कीच पाणी शिंपडायचं आहे. या गोष्टी तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करून बघा. काही वेळेला काय होतं की आपण आपल्या घरामध्ये देवाचं सर्व करत असतो, दिवा धूप आरती लावतो, सर्व गोष्टी करतो, पण ही जी गोष्ट असते ना ही आपल्याकडनं चुकत असते आणि त्याच वेळेला जी नकारात्मकता वाईट शक्ती असते ती लगेच प्रवेश करते. ही सूक्ष्म स्वरूपात असते. ज्या पद्धतीने सकारात्मक गोष्टी असतात, सकारात्मकता असते, त्याच प्रमाणात नकारात्मकता सुद्धा असते. आणि ज्या घरामध्ये नकारात्मकता वाईट शक्ती प्रवेश करते त्या घरामध्ये माणसा माणसांच्यात तर प्रेम राहतच नाही, शिवाय त्या घरामध्ये अशुभ गोष्टीच घडत राहतात आणि त्या कुटुंबाची प्रगती होतच नाही. प्रत्येक वेळेला कोणत्या ना कोणत्या गोष्टींवरून त्या प्र कुटुंबाची अधोगतीच होत असते. यासाठी सुवासनी महिलेने नक्कीच ही कामं आपल्या घरामध्ये. खूप अशा महिलांना ह्या गोष्टी माहिती नव्हत्या की आपल्या हुंबरट्यावर किंवा बाहेर आपण सकाळी उठल्यावर पाणी का शिंपडायचं असतं, तर ह्या महिलांसाठीच मी हा व्हिडिओ बनवला होता. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर एक छोटंसं लाईक नक्कीच करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.